इथं स्कूल आहे बघ पिल्लू, हे गुरुकुल स्कूल हे बघ, हे इकडे हे बघ.
या स्कूलला जातीस काय बाळ?
इथे नाही स्वराला, तिकडे खालच्या शाळेत जाणार.
गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त. चला तर आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. आज आपण सकाळी ना की नरसोबाची वाडीच म्हणजेच नृसिंहवाडीला चाललेलो आहे. सकाळचे 7-7:30च्या दरम्यान आम्ही निघालो. जवळच आहे, खूप लांब नाही आहे माझ्या माहेरपासून. सो सकाळीच लवकर निघालो. हार्डली 20 मिनटं लागतील तिथे पोहोचण्यासाठी. नृसिंह सरस्वतीच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले आणि हीच ती आजची नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडीसुद्धा म्हणतात. हे आहे मेन गेट, इथूनच आत आपल्याला एंट्री आहे. बसस्टँडही आतमध्येच आहे आणि इथूनच आपल्याला दर्शनासाठी किंवा मंदिरासाठी जावं लागतं. इथं भरपूर असे यात्री निवासी वगैरेही आहेत, जरी कोणी लांबून येणार असेल तर वगैरे. तर हे जवळच असल्यामुळे ह्याची काही आम्हाला एवढी गरज वाटलेली नाही आहे सध्या तरी. आणि नंतर हे आहे बस स्टँड. ही आपली छानशी लालपरी. मस्त वाटलं की इथं आम्ही सांगलीला जात असताना ह्या बसस्टँडवर येत होतो, त्याची आठवण झाली. तर हे आहे पार्किंग आणि इथूनच आपल्याला छोटे मोठे स्टॉलही चालू होतात. तर सकाळची वेळ होती त्यामुळे एवढी काही गर्दी इथं बाहेर नव्हती आणि ॲक्च्युली स्टॉल वगैरेही छोटे मोठेच ओपन झालेले होते, सगळे स्टॉल वगैरेही इथं ओपन झालेले नव्हते. तर ॲक्च्युली एक छोटी पूजा घालायची होती, त्यासाठी आम्ही गेलेलो होतो. सो छान अशी पूजा केली आणि पूजा करून आम्ही मंदिरामध्ये गेलो. नृसिंहवाडी हे दत्तक्षेत्र कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर वसलेलं आहे. कुंभी, कासारी, तुळसी, सरस्वती आणि भोगावती या 5 पवित्र नद्या म्हणजेच आपली पंचगंगा. पंचगंगेचा ना इथे कृष्णाबरोबर संगम होतो आणि पुढे ती कर्नाटकात वाहत जाते. नृसिंहवाडीच्या पूर्वेस कृष्णा नदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, त्यामुळेच यास विशेष महत्त्व आहे. म्हणून या संगमास विशेष महत्त्व प्राप्तसुद्धा झालेलं आहे. इथे दत्तात्रयाचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांची तपोभूमी आणि कर्मभूमी असलेली कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेली ही नृसिंहवाडी श्री दत्तप्रभूची राजधानी म्हणून ही ओळखली जाते. श्री नृसिंह सरस्वतीच्या याच्यानंतर अनेक महान विभूत्यांनी इथे वास्तव्यसुद्धा केलेलं आहे. आज सोमवार तरीही इथे खूप गर्दी होती, मोठी रांगसुद्धा होती. म्हणून म्हटलं की आपण बाहेरूनच दर्शन घेऊ. बाहेरून दर्शन घेताना किंवा मुखदर्शन घेताना की काहीच गर्दी नव्हती आणि प्रॉपर छान असं दर्शनही होतं. त्यामुळे जरी इथे आलात तरी बाहेरून दर्शन घेतलं तरीही खूप छान दर्शन होऊन जातं. आणि आतलं ॲक्च्युली मी फोटो किंवा व्हिडिओज घेतलेले नाही आहे, कारण तिथं अलाउड नव्हतं. आणि बाहेर असे फेरे घालतात ना, तर हा परिसर आहे. खूप छान वाटतं, मस्त आहे आणि नक्की एकदा दर्शनासाठी या इथे. ॲक्च्युली आमच्या गावाकडचे खूप जण असे आहेत ना की प्रत्येक गुरुवारी वाडीच्या दर्शनाला येऊन जातात. आणि तिथूनच बाहेर पडलं की इथं हनुमानचं मंदिरही आहे.
इथूनही दर्शन घेऊन आपण मग बाहेर पडू शकतो. ॲक्च्युली ना नदी किनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना इथे स्पर्श करते आणि पादुकापर्यंत पाणी आल्यानंतर ना मात्र उत्सवमूर्ती इथे हलवली जाते. जेव्हा जेव्हा पूर येतो, महापूर येतो ना, त्यावेळेला ही उत्सवमूर्ती हलवलीच जाते. दरवर्षी पूर आल्यावर असं हे केलंच जातं. या ठिकाणी भाविकांची गर्दी ना 12 महिने असते. या ठिकाणी भाविकांसाठी किंवा भक्तनिवास, धर्मशाळा, भक्तवात्सल्य, प्रसादालयसुद्धा इथे आहे. आणि वाडीतील दत्त मंदिराशी असं निगडीत म्हणजे जे काही आपल्याला वाचनात आलेलं आहे तेच म्हणजे की विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत येण्यासाठी इथे प्रार्थना केली होती. मुलीची दृष्टी परत आल्यानंतर त्याने या मंदिराचे बांधकाम पूर्ण करून दिले. ॲक्च्युली दर्शनासाठी जाताना कॉल सुरू होता, त्यामुळे मला इथले व्हिडिओ घेता आले नाही आहे. मग म्हटलं की आपण रिटर्न जाताना आपण व्हिडिओ घेऊ. तर इथे बाहेर असं छान पेढे, बासुंदी वगैरे किंवा इथं श्रीफळ वगैरेही मिळतं, जे आपण आत घेऊन जाण्यासाठी असतं. तर मस्त आहे इथलं, कधीही आलात तरी पेढे आणि बासुंदी वगैरेही घेऊन जाऊ शकता. आणि स्मेल तरी खरंच खूप छान आहे इथला, की ते पेढ्यांचा किंवा बासुंदीचाही खूप छान येतो. आता एवढं सगळं झालं, पण ॲक्च्युली ते पोचायचं कसं, तर हे क्षेत्र ना कोल्हापूरपासून पूर्वेस 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि सांगली जिल्ह्यापासून की हे 22 किलोमीटर अंतरावरती दक्षिणेस हे क्षेत्र आहे. सांगली बस स्थानकापासून श्री क्षेत्र जाण्यासाठी नियमित बस सेवासुद्धा आहे. सांगली कुरुंदवाड बसेससुद्धा इथे येतात किंवा कोल्हापूरकडून पण कनी की अब्दुलाट मार्गे किंवा शिरढोण मार्गेही सुद्धा आपल्याला इथं पोहोचू शकतो. इथल्या प्रसिद्ध असं खवा, पेढे, बासुंदी प्रसिद्ध आहे, त्यामुळे इथं आल्यावरती नक्की बासुंदीही प्या, खवासुद्धा घेऊन जाऊ शकता, पेढेसुद्धा इथून घेऊन जाऊ शकता. आणि इथे आले ना की इथं हॉटेल्स वगैरे पण बाहेर आहेत. ब्रेकफास्ट किंवा नाश्ता वगैरे एवढं छान मिळतं ना, तर खरंच खूप छान मिळतं. इथं खास जेवणासाठीही लोकं येतात. तर असंच एक हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. म्हणजे ॲक्च्युली 10 10:30 तरी वाजलेले होते इथून बाहेर पडायला. तर मग म्हटलं की आपण नाश्ता करून जाऊ. तर ज्या हॉटेलमध्ये गेलो ना, तर खरंच इथलं हॉटेल खूप छान होतं. छान म्हणण्यापेक्षा की इथला food खूप छान होतं. तर आम्ही ना की पराठा, कुर्मा पराठा घेतला आणि kurma Puri घेतली. तर कुर्म्याची टेस्ट पण खरंच खूप छान आहे आणि हे पराठा कुर्मा पण खूप छान लागतो. तर नक्की इथे आला तर नाश्ता करून जावा, मस्त लागतो आणि टेस्टही चेंज होते. तर अस्सल कोल्हापुरी टाईपमध्ये होऊन जातं. आणि puri, kurma Puri पण खरंच खूप छान होती. श्रीशाही खाल्ली, थोडंसं स्पायसी होतं पण ते हवंच तेवढं, त्याशिवाय त्या टेस्टला मजा नाही येणार. पण श्रीशाही खाल्ली त्यामुळे खूप छान आहे. नक्की इथे एकदा येऊन ट्राय करून जावा. चहा ठीक होता.
देवपूजा झाली, पोटपूजाही झाली. सो अशा रीतीने आम्ही परत निघालो घरी, कारण एक लग्नही होतं, तेही आम्हाला अटेंड करायचं होतं लवकर. सो त्यासाठी लवकर निघालो. नंतर रात्री गाडीही आहे, पुण्याला आपल्याला जायचं आहे, कारण श्रेषाचं स्कूलही सुरू होणार आहेत आता, म्हणून म्हटलं की पटकन आवरू. आणि ही आमची आई जे काही आहे नाही ते सगळं भरण्याचा प्रयत्न करत असते, की प्रत्येक आईचं कर्तव्य म्हणण्यापेक्षा तिला एक काळजीच असते की बाबा आले तर घेऊन जा, घेऊन जा वगैरे. कण्या, आंबील, धपाटी पीठ, चकली पीठ, हे सगळ्या पिठा वगैरे ना मी यायच्या आधीच तयारी करून ठेवते. तर आज सोमवार, तर गावाचा आठवडी बाजार. सो ॲक्च्युली ना की ग्रामदैवत आहे ना Kalleshwar Mandir, तर त्याचं दर्शन घेण्यासाठीच मी गेलेले होते. तर म्हणायला लागले चला आज आठवडी बाजार आहे, पटकन तू भाज्याही घेशील, ताजे ताजे मिळून जाईल, म्हणूनही गेले. खूप खूप वर्षांना मी गेले तिथे, कारण जेव्हा मला समजत होतं ना लहानपणी त्यावेळेलाही मी कधीतरी एकदा नाही तर दोनदा गेले असेल, पण खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप वर्षांनी गेले. खूप जण भेटले, मैत्रिणीही भेटली मला. तर जे जे म्हणजे त्या गावात आहेत मैत्रिणी त्या भेटल्या. नेक्स्ट वीकमध्ये आंबे येतील का नाही माहीत नाही, म्हणून आंबेही खरेदी केली. हे Kalleshwar Mandir हे आमचे ग्रामदैवत, ह्यांचीच कृपा पूर्ण गावावरती आहे, त्यामुळेच गाव खूप छान सुंदर असं आहे. बाजारातून येऊसपर्यंत ना की श्रीषा कॅमेलवरती बसलेली होती. सो ह्या सगळ्या आमच्या बच्चे पार्टी गँग अजूनही आहेत ह्यात, इथे फक्त वर तिघेच बसलेले आहेत.
किती छान आहे. बाय बाय करायचं सगळ्यांना.
चला तर सुट्टी संपली आपली, 2-3 दिवसाचीच सुट्टी मिळाली. सो it's okay, त्याचं काहीच नाही आहे, कारण आत्ता आपल्याला सगळ्याच गोष्टीची सवय झालेली आहे. सो अशा रीतीनं दादा, मम्मी, वहिनी सोडायला आलेले होता, त्यांनाही बाय बाय केलं आणि गाडीत बसलो. सकाळी 5-5:30 वाजता पुण्यामध्ये पोचलो. श्रीषा झोपलेली होती. आणि चला तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमधून कोणाचं मन दुखवले असेल तर रिअली सॉरी, आणि प्लीज do subscribe आणि हॅपी राहा. आयुष्य एकदाच मिळतं, so enjoy every moment. Bye bye, take care, see you in next video.